हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. इथं माझं बासुंदी बनवायचं काम चालू आहे. तर बासुंदी बनवताना आहे ना असं सतत हलवत राहायचं, म्हणजे मस्त दाणेदार बासुंदी होती. थोडं वेळ म्हणजे दुधाला उकळी येऊपर्यंत नाही हलवलं तरी चालेल, पण दुधाला उकळी आल्यानंतर आहे ना सतत दूध हलवत राहायचं, छान बासुंदी होते. तर इथे बघा मस्त अशी बासुंदी झाली आहे, गरम आहे तर जरा थंड झाल्यानंतर फ्रीजला ठेवते. आणि आत्ता आहे ना दुपारची वेळ आहे, तर रिकाम्या वेळेत आहे ना असे किचनमधले कामं करून ठेवले ना का स्वयंपाकाच्या वेळेस आहे ना आपल्याला खूप कमी वेळ लागतो स्वयंपाक करायला आणि आपल्या वेळेची बचत पण होते. तर दुपारची वेळ आहे, इथे ना मी आता सर्व काही कडधान्य भरून ठेवणार आहे, रवा भाजून ठेवते, भगर आहे ती पण भाजून ठेवली. का होतं रव्यामध्ये भगरीमध्ये ना आळही होते, त्याच्यामुळे ना असे भाजून ठेवते. आणि थोडे थोडे ना डाळी पण आहे ना वरवर भाजून ठेवते. काय होतं आता आहे ना जरा पावसाळा असल्यामुळे ना डाळींना पण ओलावा आला आहे, तर मग म्हटलं डाळी पण आहे ना थोड्याशा भाजून ठेवते. आणि असे काही कामं आहे ना रिकाम्या वेळेत केले का मग आपल्याच वेळेची बचत होते आणि म्हणजे स्वयंपाक पण पटपट आवरतो, नाहीतर खूप वेळ किचनमध्येच राहायला लागतं. किचनमधले कामं आवरता आवरता बघा लायटर पण एकदम स्वच्छ घासून काढला, नाही तर त्याला पण आपले तेलकट वगैरे हात लागतात. असा मी किचन आवरला, सर्व काही किराणा वगैरे भरून ठेवला बरण्यांमध्ये. बरण्यांमधल्या डाळी वगैरे संपल्या होत्या तर डब्यामध्ये होत्या, भरून ठेवल्या. इथे रवा आहे भाजून ठेवला आहे, तर तो थोडासा गरम होता तर झाकून ठेवला आहे, थंड झाल्यावर भरील. हे काही बरण्या वगैरे घासून टाकेल. ते कडधान्य भिजत घालायचं आहे त्याच्यामुळे वरती ठेवलं आहे. आणि बाहेरचं पण धुवून काढलं, गव्हाचं दळण पण दळलं आहे, आज थोडंच दळलं. सर्व काही घराच्या आजूबाजूचं धुवून काढलं. 3 वाजत आले आता दुपारचे. ऊन पडेल मस्त, आमच्या इकडे आज ऊन आहे. तर मग म्हटलं चला हे धुवून काढू. काल जरा लकी बांबूच्या झाडाचे एकाच झाडाची जरा साफसफाई केली, त्याच्यानंतर पाहुणे आले, मग मला ते काम होतं, मग ते राहून गेलं. बाकी दुसरं हे एक व्यवस्थित केलं, थोडंफार याची पण बाकी आहे, पिवळे पानं वगैरे आहेत याला पण. तर बघा असं धुतलं.
पूर्ण घराला चक्कर मारत मारत पुन्हा घरात आले. तर आज घरीच होते, तर घरातले म्हणजे घासलेले जे भांडे होते ना ते पण लावून दिले. आज भरपूर असं काम केलं आहे. 3:30 वाजले, मला वाटलं 3 वाजले का काय, पण दुपारचे 3:30 वाजले. तर धुवून वगैरे काढलं, आता कपड्यांच्या घड्या घालून ठेवते. थंड झाल्यानंतर बासुंदी फ्रीजमध्ये ठेवली होती, तर आता एकदम मस्त अशी थंडगार झाली आणि खूप मस्त अशी बासुंदी झाली. खूप छान तिला टेस्ट आली. काहीच काय असे पदार्थ आहे ना विकत आणायच्यापेक्षा घरी करून खाल्लं ना तर त्याचा आनंद पण वेगळा असतो आणि आपल्या हाताने बनवलं असतं, त्याच्यामुळे आपल्याला माहिती असते कसं बनवलं काय नाही. हा दुसरा दिवस आहे, सकाळची वेळ आहे. तर सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग. चहा वगैरे घेऊन झाला आहे आणि माझी तयारी पण झाली आहे. तर आता ही पुलाव ट्रॉली आवरून घेते. तिच्यामध्ये मसाल्याचा डब्बा, तेलाची किटली, चहा पावडर, साखरेचे डबे वगैरे असतात. तर त्याच्यावरचा तो कपडा आहे ना तो धुवून काढला होता, जे लायनर आहे ना ते, तर ते आता अंथरून देते. धुतल्यानंतर आहे ना त्याच्यावर तेलाचे डाग वगैरे ते सर्व काही निघून जातं. इथं मस्त वाळला होता. मग म्हटलं आता ते पण काम करून घेऊ. माझं असंच असतंय, एका कामामध्ये मी असे अनेक कामं करते. तर इथे ना कडधान्य भिजत घातले होते, त्याच्यातलं पाणी वगैरे सर्व ओतून देते आणि स्वच्छ धुवून. आणि आपल्याकडे जर वेळ असला ना तर एका कामामध्ये ना एकीकडे स्वयंपाक चालतो किंवा दुसरं करतो ना, तर कुठे आपल्याला साफसफाई वगैरे करायची असेल ना तर ती पण आपण करू शकतो. आता माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल बघायला तर चॅनलला सबस्क्राईब करत जा आणि लाईक पण करत जा, कारण तुमचं एक लाईक आहे ना खूप काही देऊन जातं. तर रात्री हे कडधान्य भिजत टाकले होते आणि सकाळच्या स्वयंपाकाला सुरुवात केली आहे. एकीकडे स्वयंपाक चालला आहे. माझं असंच चालतं, ज्यावेळेस मी स्वयंपाक वगैरे करीत राहते किंवा किचनमध्ये असते ना तर एखादा कॉर्नरच साफ करते, एखादी ट्रॉलीच साफ करते, फ्रीजमध्ये वरवर हातच मारून घेते, पुसून घेते. कुठे ट्रॉल्या वगैरे खराब असल्या बाहेरून म्हणा किंवा काचा क्रॉकरीच्या काहीच काय म्हणजे असं करतच राहते. म्हणजे त्याच्याने ना काय होतं, घरामध्ये पसारा पण होत नाही. कमी वेळेत आपलं घर म्हणा किंवा किचन म्हणा स्वच्छ आणि नीटनेटका राहतो असे कामं केल्यानंतर. तर एखाद्या वेळेस आहे ना तुम्ही करून बघा. सकाळचे 10 वाजले, दूध आले तर दूध तापायला ठेवते. आणि ज्यावेळेस दूध आपण तापायला ठेवतो त्यावेळेस आहे ना दूध गाळून घ्यायचं. बिना गाळलेलं दूध कधीच वापरायचं नाही. दुधामध्ये कितीही आपल्याला दूध गाळून दिलं ना तरी पण त्याच्यामध्ये थोडीफार का होईना घाण कचरा असते, त्याच्यामुळे दूध नेहमी हे गाळूनच घ्यायचं. बटाटे उकडले तर बटाटवडे बनवायचे आहे. दीदी आधीचं चाललं, मम्मी बटाटवडे बनव, तर मग म्हटलं ठीक आहे, संध्याकाळची वेळ आहे. लसूण घेतलं आहे, अद्रक घेतलं आहे, त्याच्यात भाजलेले धने टाकून घेतले, जिरा टाकला आहे, हिरवी मिरची टाकली आहे आणि हे सर्व काही मिक्सरला बारीक याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. एवढी बारीक केली बघा, अजून पण तुम्ही बारीक केली ना तरी चालेल. तर मी अजून बारीक एक चक्कर फिरून घेणार आहे मिक्सरला. मस्त अशी बारीक करून घेतले. बटाटे कुस्करून घ्यायचे आहेत, एकदम बारीक करायचे, मॅश करून घ्यायचे बटाटे.
संध्याकाळी 4-5 वाजता आहे ना थोडीफार का होईना पण भूक लागतेच, तर मग म्हटलं चला आज मस्तपैकी बटाटवडे बनवूया. तर आत्ता आहे ना संध्याकाळची वेळ आहे, किचनवर भांड्यांच्या पाट्या पण भरलेल्या आहेत. तर आता ते भांडे पण आहे ना घासलेले ते लावून देते आणि 2-3 दिवसाचे एकत्र थोडे थोडे का होईना पण व्हिडिओ हा मी बनवेले, तर नक्कीच बघा. इथं बघा मस्त असे बटाटे उकडले, बेसन पीठ घेतलं आहे, त्याच्यात धना पावडर, हळदी पावडर आणि मीठ टाकून घेतलं आहे. पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करायचं आहे. कढईमध्ये थोडं तेल घेतलं आहे, जिरा पावडर घेतले, हळदी पावडर टाकले, बाकी दुसरं काहीच टाकलं नाही. आणि व्यवस्थित अशी ते तेलाला उकळी येऊन दिले. त्याच्यामध्ये जो मी मसाला मिक्सरला बनवला, हिरवी मिरची ते वाटण केलेलं आहे ना, ते सर्व काही टाकून घेतलं आहे. छान अशी त्याला आहे ना फोडणी देऊन घेते, म्हणजे तेलामध्ये ना ते तळून घेते. आणि जे बटाटे खाली कुस्करून घेतले आहे ना त्याच्यामध्ये हे सर्व काही टाकून घ्यायचं आहे. आणि आता आहे ना याचे मी वडे बनवणार आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि छानपैकी मिक्स करून आणि वडे बनवायचे आहे. तर छोटे छोटे गोल गोल बॉल बनवून घेते, वरतून कोथिंबीर पण टाकलेली आहे. माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असेल तर कमेंट पण करत जा, कारण तुमची एक कमेंट आहे ना खूप काही देऊन जाते, खूप एनर्जी देऊन जाते का पुढचा व्हिडिओ बनवायला आहे ना उत्सुक करते. का असं वाटतं का जर एवढे छान कमेंट येतात तर पुढचा व्हिडिओ पण आपण बनवलाच पाहिजे. तर इथे ना मस्त असे छोटे छोटे बॉल बनवून घेतले. आता हे बेसन पिठामध्ये मी मीठ वगैरे, हळदी पावडर, जिरा पावडर टाकली होती ना, तर त्याच्यामध्ये पाणी टाकून आहे ना एकदम पातळ पण नाही आणि एकदम घट्ट पण नाही, असं मस्त असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये ना ते वडे आपल्याला बुडवायचे आहे बेसन पिठामध्ये. तर आता हे भांडे पण लावून द्यायचे आहे. बघा किती किचनवर भांडे, हे खाता खाता लगेच संध्याकाळच्या स्वयंपाकाची पण तयारी होईल. आधी बघून घ्यायचं आहे तेल तापलं किंवा नाही, थोडंसं बेसन पीठ टाकून बघायचं आणि कमी गॅसवर छान असे बटाटवडे तळून घ्यायचे. तर माझ्याकडे ना हा मोठा तारीचा झारा आहे, मी शक्यतो याचाच वापर करते. जो स्टीलचा लहान आहे ना त्याच्यातून पटपट तेल खाली गळत नाही, त्याच्यामुळं हा तारीचा झारा आहे ना खूप छान आपल्याला दिवाळीला पण आहे ना खूप असा उपयोगात येणारा झारा आहे. तर इथे ना मी आता सर्व बटाटवडे तळून घेते. तर इथे बघा मस्त असे गरमागरम बटाटवडे तयार झालेले आहेत.
पैकी इथे गरमागरम बटाटा वडे तयार झाले, तर तुम्ही पण या खायला. आता 6 वाजले संध्याकाळचे, मस्त गरमागरम बटाटा वडा खायचा, चहा प्यायचा आणि त्याच्यानंतर हे भांडे वगैरे सर्व काही काम. बटाटवडे बनवले, पण आता सर्वांना मस्त असा प्रसादासारखा शिरा खायचा आहे. तर सकाळीच मी तूप पण आज बनवेल होतं आणि रवा पण भाजून ठेवेल होता. तर इथे ना आता थोडासा प्रसादासारखा गरमागरम मस्तपैकी शिरा बनवते. आणि मी तूप आहे ना घरीच बनवते. कमीत कमी मला 7, 8, 10 वर्ष झाले मी विकत्रीचं तूप कधीही आणत नाही किंवा बाहेरचं विकत्रीचं तूप खात पण नाही, डालडा पण नाही. माझ्या घरात तर डालडा हा विषयच राहिलेला नाही, कारण मला एकदम मस्त असं परफेक्ट तूप बनवता येतं, त्याच्यामुळे मी विकत्रीचं पण तूप आणत नाही. आता TV बघता बघता संध्याकाळचा 6 वाजेचा मस्तपैकी TV समोर बसून नाश्ता करणार आहे. तर काही नाही, आम्ही तारक मेहताच लावतो, त्याच्यापेक्षा आम्हाला दुसरं काही आवडत पण नाही. मस्त तारक मेहता बघायचा आणि गरमागरम बटाटवडा आणि प्रसादाचा शिरा खाणार. तर हे सर्व काही कामं झाले. आता संध्याकाळच्या स्वयंपाकाचा ताण घेत नाही, हलका फुलका संध्याकाळी काहीतरी करणार. तर इथे ना पडदे धुवून ठेवले होते. आता हे पण हे तुटाय येईल ना, हे
काय दोन दोन टाचे हां.
ते काढून घ्या ना ते जुने.
नाही, जुने काढण्यापेक्षा जुने त्याच्यावर लावू दे ना शारदा.
नाही नाही, जे काही खराब असतील ते.
त्याच्यावर डबल लाईन ते.
त्याला ते तू हे दे फक्त आता काय.
हा, देते ना मी.
हा, पट्ट्या दे फक्त चांगल्यापैकी.
पट्टे देते. आणि एकच माप ठेवा हा, म्हणजे ना ते असं खालीवर होणार नाही
हा.
सगळ्यांचं.
हा, माप तसंच घे.
हा, काळा
त्याच्यामुळे काय होईल, तो असा आधान तरी होईल बरं का.
हो, नाही तर हा मग असं सारखंच माप पाहिजे, नाही तर.
घे, व्यवस्थित बस, व्यवस्थित बस. येऊ का मी?
हो, नको येऊ.
एवढं जमलं तर पाहिजे ना.
तुम्ही गेले तिथं?
गेलो होतो, लय गर्दी.
बँकेत घड्याळ हे एक तुटले.
घड्याळाला पाहिजे.
शेतीचं तर 2 मिनिटात त्याचा हात भारी, 2 मिनिटात देतो.
हा दुसरा दिवस आहे. पडदे लावायला घेतले होते, पण पडदे काही लावलेच नाही. दुपारी झोक्याचं वगैरे काम केलं, मग ते पडदे लावून दिले. आणि आता आहे ना संध्याकाळचा वेळ आहे. ते झोक्याच्या पट्ट्या आहे ना कड्यांमधून निसटून यायच्या, तर डायरेक्ट आहे ना मग ते चप्पल वगैरे शिवतात ना, त्यांना घरीच बोलवलं होतं. तो झोका गावात कुठे उचलून न्यायचा, मग त्यांनी घरी येऊन व्यवस्थित शिवून वगैरे दिला. आता एकदम मस्त असा झाला आहे. तर खूप वर्षापूर्वीचा झोका आहे, 2016मध्ये घेतलेला आहे. डायनिंग टेबल, झोका आणि आराम खुर्ची तिन्ही वस्तू एकत्र घेतल्या आहे, पण झोका खूप असा टिकला आहे आजपर्यंत. इथं मुलांनी व्हेज मंचाव सूप वगैरे असं काही मागवलं होतं त्यांच्यासाठीच. मला तर आम्हाला दोघांना पण बाहेरचं वगैरे काही आवडत नाही, पण मुलांचं चालतंय तर त्यांनी वगैरे मागवलं. आणि आता आहे ना मी व्हिडिओचा एंड पण करणार आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. शुभरात्री.